आशिया खंडातील सर्वात पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी बोरीबंदर येथून ठाण्यापर्यंत धावली. या घटनेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाली असून भारतीय रेल्वेचे जाळे यशस्वीरित्या विस्तृत होत आहे. एप्रिल अठराशे त्रेपन्नमधील पहिल्या रेल्वेपासून ते आधुनिक वंदे भारत रेल्वेगाड्यापर्यंतचा भारतीय रेल्वेचा प्रवास झाला आहे. या कालावधीदरम्यान पहिली शताब्दी एक्सप्रेस, पहिली जनशताब्दी एक्सप्रेस, पहिली तेजस एक्सप्रेस व पंजाब मेलसारख्या काही जुन्या गाड्या शंभर वर्षांनंतरही धावत असून प्रवाशांचा प्रतिसाद कायम वाढत आहे. पहिली रेल्वेगाडी चालवणारी ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वे एकोणीसशे मध्ये इंडियन मिडलँड रेल्वे कंपनीत विलीन झाली. कंपनीच्या सीमा उत्तरेला दिल्ली, ईशान्येकडे कानपूर आणि अलाहाबाद तसेच पूर्वेकडील नागपूर ते आग्नेयेकडे रायचूरपर्यंत विस्तारल्या आहेत. पाच नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी पाच नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी निजाम संस्थान, सिंधिया संस्थान आणि ढोलपूर संस्थानातील रेल्वे यांचे एकत्रीकरण करून मध्य रेल्वेची स्थापना करण्यात आली. सध्या मुंबई, भुसावळ, नागपूर, सोलापूर आणि पुणे या पाच विभागांसह मध्य रेल्वे ही महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्यांमध्ये चार हजार दोनशे पंच्याहत्तर मार्ग किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावरती पसरली असून या राज्यांमधील तब्बल चारशे सहासष्ट स्थानकांवरती मध्य रेल्वे सेवा प्रदान करते. आज या रेल्वेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ठाण्यातील रेल्वे स्थानकामध्ये प्रवासी संघटनेच्या वतीने सोळा वर्षापासून रेल्वेचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. आज या रेल्वेला एकशे एकाहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ठाणे रेल्वे स्थानकामध्ये प्रवासी संघटनेच्या वतीने रेल्वेचा वाढदिवस मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी प्रभावती संघटनेने मागणी केली की ठाणे येथे धावणाऱ्या रेल्वेचे इंजिन लावले आहे, तिथे नागरिकांसाठी सेल्फी पॉईंट उभारावी, तसेच रेल्वेची माहिती पत्रिका लावावे, जेणेकरून तरुण पिढीला रेल्वेबद्दल माहिती व्हावी. तसेच फलाटांवरती प्रवाशांची होणारी गर्दी कमी करण्यासाठी रेल्वे प्रवाशाने लवकरात रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर पावले उचलावीत आदी मागण्या या प्रवासी संघटनेने रेल्वे प्रशासनाकडे केल्या आहेत.
सर्वप्रथम एकशे एकाहत्तराव्या रेल्वेच्या ठाणे स्थानकाचा वाढदिवस आहे, तर सर्व प्रवाशांना खूप खूप शुभेच्छा. आपला प्रवास सुखाचा, आनंदाचा आणि आल्हाददायक व्हावा ही सर्वांना सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज सहा लाखापेक्षा जास्त प्रवासी हे प्रवास करत प्रवास करत असतात. मुंबई उपनगरात आपल्या जीवी उपजीविकेसाठी सबर्बन लाईनमध्ये सगळीकडे सगळ्या ठिकाणी म्हणजे मुंबई असेल, नवी मुंबई असेल, अगदी वसई विरारपर्यंत प्रवास करणारे प्रवासी या ठिकाणी आहेत. आणि त्याच्यासाठी सेंट्रल लाईनला जशी बघायला गेलं तर गाड्यांची frequency compare to western line कमी आहे. दर तीन मिनिटाला वेस्टर्नला गाडी गाडी आहे तर सेंट्रलला पण दर तीन मिनिटांनी गाडी असायला पाहिजे. ठाणे कर्जत कसारा ही शटल सेवा चालू व्हायला हवी. आणि म्हणूनच आम्ही महिलांच्या प्रवासाच्या सुखासाठी, म्हणजे त्यांचा प्रवास हा सुखाचा आनंदाचा व्हावा म्हणून जे साखळी चोर आहेत, पाकिटमार आहेत, याच्यासाठी जी आर पीची आणि आर पी एफची जास्तीत जास्त संख्या वाढवून त्यांच्यावरती कसं नियंत्रण ठेवता येईल आणि सुखाचा आनंदाचा प्रवास करता कसा करता येईल यासाठी आपण आजचा आजची प्रमुख मागणी आहे. या ठिकाणी आपण जे आपलं इंजिन आहे या ठिकाणी प्रत्येकाला या ऐतिहासिक क्षणाची आठवण व्हावी म्हणून एक सेल्फी पॉईंटची इथे मागणी केलेली आहे की जेणेकरून लोकांना आपल्या लक्षात राहील की ठाणे हे ऐतिहासिक स्टेशन आहे. एकशे एकाहत्तरावा वाढदिवस हा आनंदाने आम्ही या ठिकाणी ढोल, ताशा आणि तुतारीच्या गजरामध्ये इथे साजरा करत आहोत.
सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी आपल्या आशिया खंडामध्ये पहिली रेल्वे धावली आणि त्याची आठवण म्हणून आपण पंधरा सोळा वर्ष आपण प्रवासी संघटनेतर्फे हा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्याने साजरा करत आहोत. आणि आज एकशे एकाहत्तरावा रेल्वेचा वाढदिवस बैंजो बँड लावून, केक कापून मोठ्या धूमधडाक्यात साजरा केलेला आहे.